शब्दांच्या पलीकडचे विश्व कसे असेल हा विचार करताना शब्दांच्या पलीकडच्या विश्वाची ख्याती किती महान असेल ही कल्पना येते. आपण उच्चारलेले शब्द या वातावरणातून शब्दांच्या पलीकडच्या विश्वात कसे साठून राहतात याची प्रचिती येते. हो, ही जादुई प्रचिती येते. कॉम्प्युटरच्या या युगातही शब्द साठवण्यासाठी क्लाउड या शब्दाचा वापर होतो. हे ऐकून वातावरणातल्या शब्दांच्या ढगांची उंची समजून येते. वातावरणातील शब्दांचे ग्रंथालय किती विशाल असेल आणि त्याचे मापन करण्यास वेगळ्याच विचारांची क्षमता लागेल. या नवलाईचीही ओळख होते. हो, विलक्षण नवलाईची ती ओळख होते. शब्दांच्या पलीकडच्या विश्वाचा वेगळाच विचार करून त्याचा अभ्यास करताना काल्पनिकतेच्या विचारांना सीमाच नसते हे जाणून कवीचा आनंद गगनात मावत नसे. हो, कवीचा आनंद जणू गगनात मावत नसे. शब्दांचे मूल्यमापन जपून आणि योग्य तो उपयोग करून त्यांची ह्या विशाल वातावरणात कशी साठवण जपता जपवता येईल आणि कम्प्युटरच्या ह्या युगात क्लाउडशी तुलना न करता या अमूल्य शब्दांचा मान कसा राखता येईल याची गंभीरता कवीच्या मनाला एक चटका देऊन जाते. हो, या वेड्या कवीच्या मनाला एक चटका देऊन जाते.